हे गाईज, आज आहे गणेश जयंती. तर आम्ही ना मस्तपैकी ना सांगलीच्या आमच्या गावाच्या गावात ना गणपती मंदिरला आलेलो आहो. इथं बघ, इथे एक मच्छर बघा. मी बोय व्हॉइस ओव्हर करायला ना माझ्यापाशी ना एक मच्छर आले, लई मोठं मच्छर आहे. उगं मला हे करले, किती भारी किती छान असं मस्तपैकी ना डेकोरेशन केलं. तर अजून ना भीड ना लई भरपूर भीड होतं. चौकड इथं बघू शकता तुम्ही. इथं तर मध्ये तर किती भीड होतं बघा. दुपारून तिथं भजन तेन कीर्तन तेन बाया बायाचे भजनकरी मंडळी तर राहणार ते गाणे तर म्हणत होते. नंतर इथं बघा आम्ही मस्तपैकी बाहेर आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहो. समंता ना इथं बघा काय म्हणतो, पाण्याला बघून ना इथं ना फोटो काढ म्हणते तिनं. अजून इथं जे घंटे असतात ना त्याला वाजवत वाजवत चालली आहे. आता ना तिनं पुढं का ना कसं पडते बघा, माहिती आहे तुम्हाला. अजून समंताना हे पर्पल कलरचा ड्रेस लय भारी वाटलेले. ते वरचं ना तिथं ना चमकी चमकी आहे ना पडली बघा इथं. पुढं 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 गेले
लागलं.
अजून तिला लागायने बरं झालं. त्याच्यानंतर आता आम्ही एक फेरी मारून ना इथं ना पुढं आलो. इथं मस्तपैकी आता पुढं ना डेकोरेशन छान.
माझं नाव सोनू, अजून हे माझे समंता, अजून माझे केस बघा कसं झालं तर ते जाऊ दे. आता ना आम्ही नाश्ता करायला. तर आज आमच्या नाश्त्यामध्ये काय स्पेशल दाखवते तुम्हाला. समंता हे गाईज म्हणते आहे ना तू. अचो काय बोल बरं नका रे. पावंडात समंताचे डॅडी, अजून समंता, अजून शिरा, अजून उपीट, हे समंताचं आहे सगळं. हे माझ्यासाठी कुटके बकरीचे. तू काय करली समंताला? इथं बघा, हे बघ डॉल. कोणाचा आहे डॉल? डॉल कोणाचा आहे? हा कोणाचा आहे सांगते. नाही नाही नाही, डॉल कोणाचा आहे? समंताला अगाव समंताला ना समंताचे काय नाही दाखवतेच नाही. तुझा आहे नीट बघ, छान आहे डॉल. कॅप पण आहे बघ त्याला, कॅप पण आहे ना, कॅप आहे ना डॉलला. चला आता आपण जेवण करूया. नाही तुझं नाही. आता ना मी समंताला सात वाजले चिल्ड्रन पार्कला घेऊन चाललो आम्ही. छानपैकी समंताला आज खेळू घालतो. आज आम्ही कुठं गेलो नाही, समंताला थोडं खेळू.
मग गाडीत त्यांना तिथं धुत नाही, कुठं धुत?
समंता आपण कुठं चालला, आपण कुठं चालला म्हणजे समंताला ना चिल्ड्रन पार्कला घेऊन चालला. चला आलंच आता आमच्या घराच्या इकडेच आहे समंताची गाडी. समंताची गाडी म्हणाला. आज आमची गाडी ना थोडी सर्व्हिसिंगला दिलतो, खराब झाला होता ना. इथं ना रोड ना लई छोटा आहे, थोडं मोठं व्हायला पाहिजे. बघा आम्ही आलो चिल्ड्रन पार्कला. समंता झोकाले खेळते, घसरगुंडी खेळते, काका खेळते की बघू चला. चिल्ड्रन पार्क पाशी उग खेळ ब खेळायला लागले तिनं, झोकाले खेळली थोडंसं, घसरगुंडी खेळायला लागले तिला.
का बरं?
काय की आता इथं बॉल काढून घेते की असं वाटतंय मला. आणि आम्ही ज्यूस प्यायला आलो विश्रामबागला, गणेश टिफन सेंटरच्या बाजूला त्रिमूर्ती आहे ना तिथे. समंता इथं बघा, समंताला पण इथे दाखवलं लागा, समंताला दाखवू. इथे छोटी चेअरवर बसते समंता आहे ना, छानपैकी आहे ना, छान आहे. नकरे नकरेले ये समंताच्या माझ्या. समंताला ना इथं छोटं चेअर भेटले आज. समंताला दाखव. दाखव. कोणतं ज्यूस पिते? होय, चुक चुक्कूचं आहे, ॲपलचं? ॲपल पिते ते. समंताच्या डॅडीना गणेश टिफिन सेंटर ना तिथं ना वडापाव खायचं होतं त्यांना, कढी पण आहे सोबत. त्यांनी कसं ठेवलेलं बघा नकरे.
कर व्हिडिओ कर. हा.
वाव, छान आहे ना.
हम्म.
चला, ए हे चिक्कूचा ज्यूस आले मला. पिन्नी काही नाही, इथं कसं खेळली आहे नकरे तिचं बघा. चला जाऊया का बरं?
का बर?
आ ए नकरे का ते गणेश टिफिन सेंटर पाशी ना आम्ही ना ज्यूस पिणार ते ना लई लई दिवस झालं होतं.
जाऊया.
ल- समंता जन्मण्याच्या पहिलेच आम्ही त्या जागी ज्यूस पिलं होतं. समंता ज्यूस पिते काय की म्हणजे आम्ही पिलेच नाही. ॲम्ब्युलन्स खाली चालले. हो हे गाई, समंता ज्यूस पिलीच नाही माझी काबर की पी ना समंता खाना ते असंच आहे, पातळ आहे. इथं बघा. चला घरी जाता होता, नंतर बोलूया तुम्हाला.